नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना व PM किसान योजनेसंदर्भात एक अतिशय शेतकऱ्यांसाठी गोड अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता व तिसरा हप्ता PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्याबरोबरच येणार आहे. याची तारीख सुद्धा राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, हे दोन्ही म्हणजे तिन्ही हप्ते म्हणजे PM किसानचा 16वा, याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा, हे तिन्ही हप्त्याकरिता कोणते शेतकरी पात्र असणार आहेत ही पात्र यादी सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर मित्रांनो, हा हप्ता कधी येणार, किती रुपये एकूण शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, देशातील 11 कोटी शेतकऱ्यांना मिळणार PM किसान योजनेचा 16वा हप्ता केंद्रीय कृषी मंत्री नरेंद्र सिंह तोमर यांच्या माध्यमातून अधिकृत अपडेट हे देण्यात आलेले आहे. याचबरोबर मित्रांनो, देशातील PM किसान योजनेच्या धर्तीवरच नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राज्य सरकारच्या माध्यमातून चालू करण्यात आली. या योजनेचा पहिला हप्ता वाटप करून भरपूर दिवस झाले, परंतु दुसरा हप्ता व तिसऱ्या हप्त्याचा कालावधी संपत आलेला आहे. त्यामुळे लोकसभेच्या आचारसंहितेच्या अगोदरच हे सगळे पैसे शेतकऱ्यांना ट्रान्सफर केले जाणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय 21 फेब्रुवारी 2024 रोजी एक महत्त्वाचा असा शासन निर्णय निर्गमित करून आणि या शासन निर्णयानुसार 1792 कोटी रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून दुसऱ्या हप्त्याकरिता वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या तिसऱ्या हप्त्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय 23 फेब्रुवारी 2024 रोजी 2000 कोटी रुपयाची तरतूद तिसऱ्या हप्त्याकरिता नमो शेतकरी योजनेसाठी करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे PM किसान योजनेचा 16वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते म्हणजे हे तिन्ही हप्ते म्हणजेच एकूण 6000 रुपये राज्यातील पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहेत. एकंदरीत मित्रांनो, आता हा हप्ता कधी येणार याची तारीख सुद्धा तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहेत. मित्रांनो, केंद्रीय कृषी मंत्री नरेंद्र सिंह तोमर यांच्या माध्यमातून PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्यासाठी 28 फेब्रुवारी 2024 यवतमाळ येथे होणाऱ्या कार्यक्रमामध्ये या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या माध्यमातून 28 फेब्रुवारी 2024 रोजी ही तारीख निश्चित करण्यात आलेली आहे आणि या तारखेला PM किसानचा 16व्या हप्त्याचे 2000 व नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे 4000 रुपये म्हणजे असे एकूण 6000 रुपये मित्रांनो तुमच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत. एकंदरीत मित्रांनो तिन्ही हप्ते एकत्र म्हणजे 6000 रुपये पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार. 28 फेब्रुवारी 2024 रोजी यवतमाळ येथे होणाऱ्या कार्यक्रमामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. राज्यातील 90 लाख शेतकऱ्यांना PM किसानच्या 16व्या हप्त्याचा लाभ, याचबरोबर नमो शेतकरी योजनेच्या दोन्हीही हप्त्याचा लाभ होणार आहे. एकंदरीत मित्रांनो नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या हप्त्यासाठी 1792 कोटी, याचबरोबर तिसऱ्या हप्त्याकरिता 2000 कोटी. एकंदरीत मित्रांनो विचार केला तर दुसऱ्या हप्त्याकरिता 1792 कोटी वापरले जाणार, तिसऱ्या हप्त्याकरिता 1792 कोटी व PM किसानचे राज्याकरिता 1792 कोटी, एकंदरीत तिन्ही हप्त्याचे 5376 कोटी रुपये एकंदरीत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून DBTच्या माध्यमातून राज्यातील 90 लाख शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. एकंदरीत प्रत्येकी पात्र शेतकऱ्यांना 6000 रुपये येणार आहेत. याच्यामध्ये मित्रांनो हप्ता येण्यासाठी महत्त्वाचे मुद्दे, त्यासाठी यस टिक असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये लँड सीडिंग यस असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर आधार सीडिंग यस असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर तिसरं म्हणजे PM किसानची eKYC, या तिन्ही गोष्टी यस असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण केंद्र सरकारच्या माध्यमातून 21 फेब्रुवारी 2024 पर्यंत एक विशेष मोहीम राबवण्यात आलेली होती. आणि या विशेष मोहिमेच्या अंतर्गत हे सर्व कार्यक्रम ही कामं दुरुस्त करण्यात आलेली होते. परंतु ज्या शेतकऱ्यांचा अद्यापर्यंत केलं नाही किंवा ज्या शेतकऱ्यांचा अद्यापर्यंत दुरुस्त झालं नाही त्या शेतकऱ्यांना हे येणारे पैसे येणार नाहीत. त्यामुळे मित्रांनो PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्याचं वितरण 28 फेब्रुवारी 2024 रोजी होणार आहे. याचबरोबर नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते येणार आहेत. आणि मित्रांनो याच्यासाठी यवतमाळ येथून एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांशी बोलतील, शेतकऱ्यांशी संबोधन करतील. याचबरोबर त्याच दिवशी हे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्याद्वारे देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो दोन्ही PM किसान योजना व नमो शेतकरी योजनेसंदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.